नमस्कार मित्रांनो, तुम्ही अशी एक कहाणी पाहिली आहेत का किंवा तुम्ही असा एक सिनेमा पाहिला आहेत का ज्यात विलन आणि हिरो एकच माणूस असतो? एक अशी कहाणी ज्यात क्रिएशन आहे, इनोव्हेशन आहे, व्हिजन म्हणजे मोठी स्वप्न पाहिली जातात, जिद्द आहे, खूप शिकवणूक आहे आणि मित्रांनो फसवणूक देखील आहे. असा एक सिनेमा म्हणजे मॅकडोनाल्ड्स कंपनीवर आधारित the founder. Ray Kroc ह्या माणसाची ही स्टोरी आहे. ray crok हा एक विक्रेता होता आणि तो मिल्कशेक मिक्सर्स विकायचा अमेरिकेतल्या प्रत्येक छोट्या छोट्या फास्ट फूड सेंटर्समध्ये, म्हणजे पॉप अँड मॉम स्टोअर्स असं त्यांना म्हटलं जायचं. तिथे शहरात तो आपले हे मिक्सर्स घेऊन विकत जायचा. सगळीकडे पाहायचा तर वाईट सर्व्हिस, घाणेरडं फूड, आजूबाजूचं वातावरण एवढं साफ नसायचं, बिअरच्या बाटल्या इकडे तिकडे पडलेल्या असायच्या, हेच तो पाहायचा आणि त्यामुळे थोडाफार आपल्या कामाला गांजलेलाही होता. पण एक दिवशी तो कॅलिफोर्नियामध्ये एका पॉप अँड मॉम स्टोअरमध्ये गेला आणि ज्याचं नाव होतं मॅकडोनाल्ड ब्रदर्स किंवा मॅकडोनाल्ड स्टोअर्स. इथे परिस्थिती एकदम वेगळी होती. तिथे होत्या फॅमिलीज, आजूबाजूचं वातावरण अतिशय स्वच्छ होतं. त्याने आपली ऑर्डर दिली आणि ऑर्डर दिल्यानंतर काय पाहिलं तर काही सेकंदात त्याला तो बर्गर मिळाला. हे पाहून तो एकदम आश्चर्यचकित झाला. एका फॅक्टरीप्रमाणे, एका रोबो फॅक्टरीप्रमाणे, कम कम्प्युटराइज फॅक्टरीप्रमाणे हा हा अख्खा स्टोअर चालत होता. त्यानंतर त्याने जाऊन त्या दोन बंधूंची भेट घेतली. मॅकडोनाल्ड बंधूंना भेटल्यानंतर त्यांना कळलं की त्या लोकांनी एक स्पीडी सिस्टम बनवली आहे ज्याच्यामुळे प्रत्येक बर्गर सारखाच असतो, प्रत्येक फ्रेंच फ्रायची टेस्ट तशीच असते, प्रत्येक सोडा तसाच असतो. फॅमिलीज येतात, कुटुंब येतात, आनंदाने विकत घेऊन आपलं जेवण जेवून बराच वेळ तिथे काढून जातात. त्याला वाटलं हे सगळं पसरलं पाहिजे. या बंधूंनी त्याच्याकडनं एक नव्हे तर आठ मिल्कशेक मिक्सर्स विकत घेतले. त्याने त्यांना पटवून दिलं की आपण हे वाढवलं पाहिजे आणि स्वतःला त्यांचा फ्रँचायझी हेड म्हणून नेमणूक करून घेतली. मॅकडोनाल्ड ब्रदर्सनी त्याला फक्त एकच कंडिशन ठेवली आणि ती म्हणजे तू काहीही कर पण आमचा क्वालिटी किंवा खाण्याचा दर्जा किंवा फूड क्वालिटी खालावता कामा नये. ही मान्य करून त्यांनी फ्रँचायझी द्यायला सुरुवात केली. तो पूर्ण जिद्दीने ह्या कामाला लागला. एका मागोमाग एक तो फ्रँचायझी देत गेला. पण काही वेळानंतर त्याला असं लक्षात आलं की फ्रँचायझी देऊनही जे फ्रँचायझी ओनर आहेत, ज्यांना तो फ्रँचायझी विकतोय, ते मात्र पैसे कमवत आहेत, पण ह्याला पैसे मिळत नाही आहेत. ह्याचं कर्ज दिवसेंदिवस वाढत चाललेलं. एके दिवशी तो बँकरकडे गेला आणि बँकरला विनवण्या करून समजवत होता की मला आणि थोडी मुभा द्या, माझा धंदा वाढतोय पण का कोण जाणे पैसे येत नाही आहेत, पण मी तुमचे पैसे बिलकुल परतफेड करणार, तुमच्या कर्जाची परतफेड करीन. त्यावेळेला बाजूला एक माणूस बसलेला आणि इथे एक तिसरा पात्र ह्या स्टोरीमध्ये एंटर करतो आणि त्याचं नाव होतं हॅरी. हॅरी हा एक फिनान्स एक्सपर्ट होता आणि त्यांनी अख्खी कहाणी ऐकल्यानंतर रे क्रॉकला ऑफर दिली की जर तुला तुझी सगळी अकाउंट्स बुक्स मला दाखवलीस तर कदाचित मी तुला मदत करू शकेन. अकाउंट्स बुक्स पाहिल्यानंतर त्याला असं लक्षात आलं की हे बिझनेस मॉडेलच चुकीचं आहे. त्यांनी रे क्रॉकला विचारलं, तुम्ही काय विकता? ray crok म्हणाला बर्गर्स आणि फ्रेंच फ्राईज. तो म्हणाला नाही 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 नाही, तुमचा बिझनेस फ्रेंच फ्राईजचा नाही आहे, तुमचा बिझनेस जागेचा आहे, लँडचा आहे. ह्यापुढे तू असं कर, जागा विकत घे, त्या जागेवर एक स्टोअर उभा कर आणि ती फ्रँचायझी एका फ्रँचायझी ओनरला दे. फ्रँचायझी ओनर तुला त्याच्या बदल्यात जागेचं भाडं देणार प्लस फ्रँचायझी फी देणार. अशा प्रकारे दोन प्रकारे तुझ्याकडे इन्कम येणार. आणि पहिला इन्कम आहे तो तुझा धंदा चालवण्यासाठी, आणि लँडचा जो इन्कम आहे किंवा जे रेंट आहे त्यांनी तू त्या लँडवर घेतलेल्या कर्जाची परतफेड करायची. दहा पंधरा वर्षानंतर मॅकडॉनल्ड्सकडे प्रचंड संपत्ती असणार लँड आणि प्रॉपर्टी ह्या स्वरूपात. आणि हे बिझनेस मॉडेल व्यवस्थित लागू झालं. त्याने एक वेगळी कंपनी स्थापली आणि ह्या कंपनीच्या नावाखाली तो लँड विकत घेऊ लागला. असं केल्यामुळे मित्रांनो झालं असं की काही वर्षातच ray crok हा अतिशय श्रीमंत झाला. त्यानंतर त्यांनी त्यांनी मॅकडोनाल्डचा धंदा वाढवण्याकरता ॲक्च्युअल दूध वापरण्याऐवजी मिल्कशेक पावडर वापरायला सुरुवात केली. ही बातमी जेव्हा मॅकडोनाल्ड ब्रदर्सना कळली, त्यांनी आक्षेप घेतला आणि त्यांनी सांगितलं आम्हाला ही फ्रँचायझी किंवा हे बिझनेस अग्रीमेंट थांबवायचं आहे. ह्या वेळेला मित्रांनो रे क्रॉकनी हा स्टँड घेतला की कदाचित लिगली किंवा कायद्याने तुम्ही बरोबर आहात, पण माझ्याकडे इतका पैसा आहे की त्या पैशाने मी तुम तुम्हाला कोर्टाच्या फेऱ्या इतक्या लावून घेईन की तुम्ही कोर्टात केस कधीच जिंकू शकणार नाही, तुम्ही भिकेला लागाल. आणि त्यामुळे त्यांनी त्यांना एकच पर्याय दिला की हा अख्खाच्या अख्खा धंदा मला विकून टाका, मी आत्ता तुम्हाला two point seven million dollars देतो आणि विका, नाहीतर मी तुम्हाला लीगल प्रोसेसमध्ये अडकवून तुमचं जीवन हैराण करून टाकेन. मॅकडोनाल्ड ब्रदर्सकडे काही पर्याय नव्हता आणि त्यामुळे त्यांनी हा धंदा विकला. त्यांनी त्याला एक शेवटचा प्रयत्न करून रे क्रॉकला सांगितलं, बरं ठीक आहे आम्ही हा धंदा विकतो, पण ह्यापुढे जो काय तुला नफा होईल त्यापैकी फक्त एक टक्के नफा आम्हा आम्हाला द्यायचा. ही कंडिशन देखील रे क्रॉकनी मान्य नाही केली. आणि अशा प्रकारे मित्रांनो मॅकडोनाल्ड नावाचा एक मोठा व्यवसाय उभा तर राहिला, पण मॅकडोनाल्ड ब्रदर्स जे ह्या अख्ख्या कंपनीचे जनक होते, ज्यांनी हा अख्खा प्रोडक्ट बनवला, त्यांच्या हाताला काहीच मिळालं नाही. तर मित्रांनो अशी आहे ही कहाणी. या कहाणीत क्रिएशन किंवा इनोव्हेशन हे मॅकडोनाल्ड ब्रदर्सनी केलं, ज्यांनी स्पीडी सिस्टम बनवली, फ्रेंच फ्राईज बनवले आणि बर्गर्स खाल्ले, ज्याचा आस्वाद अजूनही आपण सगळे घेत असतो. त्यानंतर विक्री कौशल्य आणि मोठं स्वप्न पाहण्याचं काम रे क्रॉकनी केलं. ह्या पात्रांनी मोठं स्वप्न पाहिलं आणि आपली जिद्द वापरून मॅकडोनाल्डचा धंदा उभारला. आणि हॅरी हा तिसरा पात्र, ज्यांनी फिनान्सचा मेंदू वापरून बिझनेस मॉडेल उभं केलं. ह्यावरनं मित्रांनो आपल्याला असं लक्षात येतं की जर धंदा उभारायचा असेल तर फ एकाच मेंदूनी किंवा एकाच एक्सपर्टीजनी धंदा उभारता येत नाही. त्याकरता दोन तीन मेंदू लागतात, वेगवेगळ्या एक्सपर्टीज लागतात, जिद्द लागते, मोठं स्वप्न पाहण्याची तयारी लागते आणि त्याकरता लागेल ती किंमत देण्याची तयारी लागते. पण ह्या सगळ्यापेक्षाही महत्त्वाचं मित्रांनो, व्हिडिओच्या अंताला मला एक नैतिक प्रश्न उभा करायचा आहे आणि तो म्हणजे जे रे क्रॉकनी मॅकडोनाल्ड ब्रदर्सच्या बाबतीत केलं ते बरोबर होतं की चुकीचं होतं? धंदा उभा राहिला, पैसेही आले आणि इकॉनॉमीलाही भार मिळाला, पण मॅकडोनाल्ड ब्रदर्सच्या हाती मात्र काहीच लागलं नाही. तुम्ही स्वतःला कोणाच्या जागी बघता जर एक व्यावसायिक असाल तर? रे क्रॉकच्या जागी की मॅकडोनाल्ड ब्रदर्सच्या जागी? कारण जर तुमची परिस्थिती मॅकडोनाल्ड ब्रदर्ससारखी असेल तर कदाचित तुम्ही धंदा उभारला असेल, पण कोणीतरी तो तुमच्याकडनं खेचून घेण्याचा किंवा हिरावून घेण्याचा प्रयत्न करत असेल. अशा वेळेला ज्या वेळेला जे मॅकडोनाल्ड ब्रदर्सनी केलं ते बरोबर केलं की त्यांनी लढा द्यायला पाहिजे होता आणि आपल्या हक्कांसाठी लढायला पाहिजे होतं? आणि जर तुम्ही रे क्रॉकच्या जागी बघत असाल तर तुमच्या दृष्टीने रे क्रॉकनी केलं ते बरोबर केलं आणि धंदा करण्यासाठी काही करणं जायज आहे की नाही आहे, ह्यावर तुमचे जे काय कॉमेंट्स आहेत ते मला कृपया कॉमेंट बॉक्समध्ये कळवा, म्हणजे आपल्याला कळेल की तुमचं ह्याबद्दल काय मत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर आवर्जून लाईक बटनवर क्लिक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटनवर हिट करायला विसरू नका, सो that पुढचा व्हिडिओ येईल तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. आज पुरतं एवढंच, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.